आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सध्या सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या जल्लोषामध्ये आणि आनंदामध्ये सुरू आहे. गणेश ही बुद्धीची देवता मानली जाते. याच भावनेतून सोलापूरच्या पूर्व भागातील माणेकरी शाळेत सुरू असलेल्या गणेशोत्सवामध्ये चौथीच्या वर्गातील मुलांनी गणेश स्तोत्र आणि गणेशाची एकशे आठ नावाचा जप केला. त्यांना शुभांगी नांदवटे यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी मुख्याध्यापक संतोष फरड उपस्थित होते.
मी नक्ष तिम्मप्पा भंडारी. माझ्या शाळेचे नाव न रामुलम्मा नागप्पा माणेकरी मराठी प्राथमिक शाळा, सोलापूर असे आहे. गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. आपण सर्वजण गणेश उत्सव साजरा करीत आहोत. गणपती बाप्पा हे विद्याचे देवता आहे. या विद्येच्या देवताकडे आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रार्थना करतो प्रार्थना करतो की आम्हा सर्व विद्यार्थ्यांना सुख, चांगली बुद्धी दे, यश दे व सर्वांना सुखी ठेव. धन्यवाद.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.